आज प्रतापगडावरचा जो नेहरूंनी उद्घाटन ज्या पुतळ्याचं केलेलं तो अजूनही खंबीरपणे आहे. जसं सरकार तसे पुतळे. तर आपल्याला या विकृत मानसिकतेचा नवरात्र चालू आहे, वध करणं गरजेचं आहे. आपल्याला माहिती आहे की काँग्रेस पक्षात लोकशाही आहे आणि ह्याच पद्धतीत आम्ही काम करत आहोत. सातारा जिल्ह्यात आदरणीय बाबांच्या मार्गदर्शनाखाली आमचा मानस आहे की जास्तीत जास्त काँग्रेसचे आमदार सातारा जिल्ह्यातून निवडून येतील आणि एकजुटीने तिकीट मिळो न मिळो आम्ही सगळे काम करणार आहोत. लोकसभेमध्ये जे चित्र तुम्हाला दिसून आलं ते सेम नाही, उलट त्याच्यापेक्षा अजून ताकदीने आम्ही पुन्हा सत्तेत महाराष्ट्रात येऊ. सगळीकडे आम्ही फिरताना आम्हाला दिसतंय की वातावरण खूप छान आहे पक्षासाठी आणि महाविकास आघाडीसाठी. लोकांमध्ये, कार्यकर्त्यांमध्ये एक ऊर्जा, एक उत्साह दिसून येतोय आणि सर्वसामान्य लोकांमध्ये, मग शेतकरी असतील, महिला असतील, सामान्य माणूस असेल, तो पण कुठेतरी ह्या फसवे जे सरकार आहे महायुती सरकार, त्यांना वैतागून लोकांनी ठरवलंय की ह्यावेळेस महाविकास आघाडीला मतदान करून महाविकास आघाडीचाच मुख्यमंत्री महाराष्ट्राला ह्यावेळेस दिसून होईल, दिसेल. त्यासोबत मी काल जी पुण्यात घटना घडली आणि वारंवार ह्या पुरोगामी महाराष्ट्रात जी महिलांवर अत्याचार होत आहेत, काल 6 वर्षाच्या एका मुलीवर पुण्यात एका स्कूल बसच्याच ड्रायव्हरनी अत्याचार केला, ती आणि तिची मैत्रीण. बदलापूरला 4 वर्षाच्या चिमुकलीवर केला. ज्या राज्यात, ज्या देशात लहान मुलींना पण सोडत नाहीत, एवढी विकृत मानसिकता जर असेल तर आपल्याला या विकृत मानसिकतेचा नवरात्र चालू आहे, वध करणं गरजेचं आहे. लाडकी बहीण एकीकडे म्हणतात, पण आर्थिकदृष्ट्या सक्षम होण्यापेक्षा मानसिकदृष्ट्या सक्षम होणं गरजेचं आहे. एकीकडे मतांना विकत घ्यायचा प्रयत्न करते हे सरकार, दुसरीकडे त्याच महिलेवर अन्याय आणि अत्याचार करत आहे, करणाऱ्यांना पाठीशी घालत आहे हे सरकार. ह्याचा मी ह्या ठिकाणी निषेध करते. आणि ही जी विकृत मानसिकता वरपासून खालपर्यंत आपल्याला दिसून येते, कारण का महिलांवर अत्याचार करणाऱ्या लोकांना पाठीशी घातलं जात आहे. आज महाराष्ट्रात लापता पण जवळजवळ 64,000 पेक्षा जास्त मुली आणि महिला ह्यांचा काही अतापता नाही आहे, लापता आहेत आणि एवढं सगळं होत आहे. आणि इथे आहे ना फक्त इलेक्शनच्या तोंडावर इलेक्शन सॉफ्ट सुचत आहे. त्यांच्याच पंतप्रधानांनी काही राज्यांमध्ये म्हणालेलं की इलेक्शन के पहले जो बांटा जाता है वो रेवडिया होती है. मग तेच म्हणतायत आणि त्यांचेच मंत्री म्हणतात की आता महाराष्ट्र दिवाळखोर होणार आहे. काल पण तुमच्याच सगळ्या अंकामध्ये आलं की बँकरप्ट होणार आहे, सगळी निधी ही लाडक्या बहिणीकडे वळली आहे आणि आता शेतकऱ्यांना अनुदान देण्यासाठी संजय निराधारचे पैसे असतील, शेतकऱ्यांचे अनुदान असतील, अतिवृष्टी झाली आता पावसामुळे, त्याच्यासाठी पण पैसे द्यायला नितीन गडकरी जी स्वतः रेकॉर्डवर गेलेत की आता सरकारकडे पैसे नाही आहेत, कारण का सगळे लाडक्या बहिणीसाठी वळवले गेले आहेत. आणि आमचा विरोध हा आहे की लाडकी बहीण तुम्हाला ऐन निवडणुकीच्याच तोंडावर आठवते, आधी तुम्ही हे देत नव्हता. आणि दुसरीकडे मानसिकदृष्ट्या ह्या महाराष्ट्रात, ह्या पुरोगामी महाराष्ट्रात, ह्या जिजाऊच्या महाराष्ट्रात, ह्या अहिल्याबाईंच्या महाराष्ट्रात, ह्या सावित्रीबाईंच्या महाराष्ट्रात मानसिकदृष्ट्या महिला सक्षम नाही आहे. एका मुलीला कॉलेजला जायला भीती वाटते, शाळेला जायला तिच्या पालकांना तिला पाठवायला भीती वाटते. अशा महाराष्ट्रात जर महिलेचं जगणंच, मुलीचं जगणं जर एवढं मुश्किल होत असेल तर ह्या सरकारला, ह्या मानसिकतेला सत्तेत राहण्याचा काहीही अधिकार नाही. त्याच्यात पण ज्या महायुतीने भ्रष्टाचार केला, आज प्रतापगडावरचा जो नेहरूंनी उद्घाटन ज्या पुतळ्याचं केलेलं तो अजूनही खंबीरपणे आहे. जसं सरकार तसे पुतळे. आणि म्हणून आज राहुलजी कोल्हापुरात शिवाजी महाराजांच्या पुतळ्याचं अनावरण करणार येत आहेत. आम्ही महाराजांना सन्मान देणारा आमचा पक्ष आहे, महाराजांची मान ताट उंचवणारा आमचा पक्ष आहे. महाराजांची जी राजनीती होती तळागाळातल्या लोकांपर्यंत सर्व धर्म समभावचं प्रतीक घेऊन महाराजांनी महाराष्ट्राच नाही पण देश घडवला, त्याच पद्धतीत आज काँग्रेस कुठेतरी रणशिंग फुंकत आहे असं म्हणायला हरकत नाही.
मला एक सांगा, भुजबळ तुम्ही आपल्या आत्मचरित्रात सावरकरांबद्दल गौरव काढलेलं आहे, त्यांनी Rahul Gandhi ना एक प्रकार सल्ला दिल्यासारखं म्हटलं जातं. म्हणजे नेमकं काय काँग्रेसच्या विचारधारेशी फरकात घेतलं वाटत नाही.
ते राशीद किडवाईनी लिहिलेलं पुस्तक आदरणीय शिंदे साहेबांवर आहे. मला असं वाटतं हा प्रश्न तुम्ही त्या दोघांना विचारला तर बरं.
बाबा.